शाहूवाडी तालुक्यातील अमेणी ग्रामस्थांच्या वतीनं आमदार विनय कोरे यांचा सत्कार करण्यात आला. या गावच्या विकासासाठी आतापर्यंत कोट्यावधी रुपयांचा निधी दिलाय. येणाऱ्या काळात अमेणीच्या विकासासाठी निधी मी कमी पडू देणार नाही, असं आश्वासन आमदार विनय कोरे यांनी दिलं. शाहूवाडी तालुक्यातील अमेणी गावच्या विकासासाठी आमदार विनय कोरे यांनी कोट्यावधी रुपयांचा निधी दिलाय. यानिमित्त आमदार विनय कोरे यांचा ग्रामस्थांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. महाराष्ट्रात महायुतीची सत्ता आणण्यात लाडक्या बहिणींचं मोठं योगदान आहे, त्यामुळे गावाच्या विकासाबरोबरच महिलांच्या प्रगतीसाठी कटिबद्ध राहणार असल्याचं आमदार विनय कोरे यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते अरविंद माने, रुपाली माने, डॉक्टर एस एन पाटील, युवराज पाटील, बाबुराव पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. याप्रसंगी सरपंच सुनंदा माने, उपसरपंच युवराज पाटील, विजय देसाई, चंद्रकांत कदम, दत्तात्रय पाटील, इंद्रजित गायकवाड, शिवाजी भणगे, वसंत कदम, यशवंत कदम, गणपती कदम, शरद चौगुले, विनोद लोखंडे, सिद्धी पाटील, मानसी भणगे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.